जिल्हा परिषद शाळा साखरी तालुका भुसावळ सादर करीत आहे एकता तिसरी संख्या ज्ञान पान नंबर पाच सव्वीस ते नव्याण्णव संख्यांचे अक्षरी लेखन दोन दशक सहा सव्वीस दोन दशक सात सत्तावीस दोन दशक आठ अठ्ठावीस दोन दशक नऊ एकोणतीस तीन दशक तीस तीन दशक एक एकतीस तीन दशक दोन बत्तीस तीन दशक तीन तेहतीस तीन दशक चार चौतीस तीन दशक पाच पस्तीस तीन दशक सहा छतीस तीन दशक सात सदतीस तीन दशक आठ अडतीस तीन दशक नऊ एकोणचाळीस चार दशक चाळीस चार दशक एक एकेचाळीस चार दशक दोन बेचाळीस चार दशक तीन त्रेचाळीस चार दशक चार चौवेचाळीस चार दशक पाच पंचेचाळीस चार दशक सहा शेहेचाळीस चार दशक सात सत्ते चाळीस चार दशक आठ अठ्ठेचाळीस चार दशक नऊ एकोणपन्नास पाच दशक पन्नास पाच दशक एक एक्कावन्न पाच दशक दोन बावन्न पाच दशक तीन त्रेपन्न पाच दशक चार चोपन्न पाच दशक पाच पंचावन्न पाच दशक सहा पन्न, पाच दशक सात सत्तावन्न पाच दशक आठ अठ्ठावन्न पाच दशक नऊ एकोणसाठ सहा दशक साठ सहा दशक एकसष्ट एक सहादशक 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 पा सहादशक सहा दशक दोन बासष्ट सहा दशक तीन त्रेसष्ट सहा दशक चार चौसष्ट सहा दशक पाच पासष्ट सहा दशक सहा सहासष्ट सहा दशक सात सदुसष्ट सहा दशक आठ अडुसष्ट सहा दशक नऊ एकोणसत्तर सात दशक सत्तर सात दशक एक एकाहत्तर सात दशक दोन बहात्तर सात दशक तीन त्र्याहत्तर सात दशक चार चौऱ्याहत्तर सात दशक पाच पंचाहत्तर सात दशक सहा शहात्तर सात दशक सात सत्याहत्तर सात दशक आठ अठ्ठ्याहत्तर सात दशक नऊ एकोणऐंशी आठ दशक ऐंशी आठ दशक एक एक्क्याऐंशी आठ दशक दोन ब्याऐंशी आठ दशक तीन त्र्याऐंशी आठ दशक चार चौऱ्याऐंशी आठ दशक पाच पंच्याऐंशी आठ दशक सहा शहाऐंशी आठ दशक सात सत्याऐंशी आठदशक आठ अठ्ठ्याऐंशी आठदशक नऊ एकोणनव्वद नऊदशक नव्वद नऊदशक एक एक्क्याण्णव एक नऊ दशक दोन ब्याण्णव नऊ दशक तीन त्र्याण्णव नऊ दशक चार चौऱ्याण्णव नऊ दशक पाच पंच्याण्णव नऊ दशक सहा शहाण्णव नौ दशक सात सत्याणव दशक आठ अठ्याणव दशक नौ नव्याणव दशक, दशक शंभर धन्यवाद